Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
चिकुर्डे येथील वारणा बजार चिकुर्डे शाखेत मकर संक्रांतीनिमित्त महिला सभासदांसाठी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन. चिकुर्डे तालुका वाळवा येथील वारणा बजार चिकुर्डे शाखेत मकर संक्रांतीनिमित्त महिला सभासदांसाठी प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी हळदीकुंकू समारंभाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी सहकार महर्षी स्वर्गीय तात्यासाहेब कोरे, स्वर्गीय सावित्री अक्का कोरे, स्वर्गीय विलासराव कोरे, स्वर्गीय शोभाताई कोरे यांच्या फोटोचे पूजन व दीप प्रज्वलन वारणा कारखान्याचे संचालक श्रीनिवास डोईजड यांच्या हस्ते करून कार्यक्रम सुरू झाला. या कार्यक्रमाचे अध्यक्ष श्रीनिवास डोईजड यांचा सत्कार वारणा बजारचे जनरल मॅनेजर शरद महाजन साहेब यांच्या हस्ते करण्यात आला. वारणा बजार शाखेचे चिकुर्डेचे मॅनेजर दिलीप देसाई यांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना वारणा बजारचे जनरल मॅनेजर शरद महाजन साहेब म्हणाले, तात्यासाहेब कोरे यांनी घालून दिलेला आदर्श डोळ्यापुढे ठेवून वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार विनय कोरे सावकार यांच्या मार्गदर्शनाखाली वारणा बजार स्पर्धेच्या युगात सुद्धा टिकून आहे. याचे सर्व श्रेय वारणा बजारमध्ये असणाऱ्या कर्मचारी बंधू भगिनींना दिले जाते. वारणा बजार मार्फत लोकांना निवडक माल देण्यासाठी वारणा परिसरातील पंचावन्न शाखेतील सर्व कर्मचारी ग्राहकांना विनम्र सेवा देत आहेत. यावेळी बोलताना प्रताप पाटील म्हणाले, स्वर्गीय तात्यासाहेब कोरे यांच्या पावलावर पाऊल ठेवून वारण्याचे नाव जगात सुवर्ण अक्षरांनी कोरण्यासाठी वारणा उद्योग समूहाचे सर्वेसर्वा माजी मंत्री आमदार विनय कोरे सावकार रात्रदिवस अहोरात्र कष्ट करून सभासद व ग्राहकांना बरोबर घेऊन वाटचाल करत आहेत. या कार्यक्रमास वारणा बजारचे चीफ अकाउंटंट शिवाजी पाटील, वारणा बँकेचे माजी संचालक बाबासाहेब पाटील, वारणा बजारच्या संचालिका देवकी देवी पाटील, वारणा बजारचे कर्मचारी सागर राबाडे, सुवर्णा परीट, किरण कुलकर्णी, महादेव मलगुंडे व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या कार्यक्रमाचे स्वागत दिलीप देसाई यांनी केले. प्रास्ताविक प्रताप पाटील यांनी केले, तर आभार प्रदर्शन सागर राबाडे यांनी मानले.